मढी बुद्रुक, तालुका कोपरगाव या ठिकाणी स्थानिक परिसरामध्ये वाढलेल्या बिबट्यांच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत मढी बुद्रुकनं शेती पंपाच्या विजेचा पुरवठा रात्रीऐवजी दिवसा करण्याची मागणी केली आहे. या संदर्भामध्ये निवेदन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या पोहेगाव शाखेचे उपअभियंत्यांना ग्रामपंचायत आणि सरपंच प्रवीण निवाळकर यांच्या वतीनं देण्यात आलं आहे. ग्रामपंचायतीमध्ये दिलेल्या माहितीनुसार 18 नोव्हेंबर 2025 पासून शेतीपंपाला दिला जाणारा रात्रीचा वीज पुरवठा धोकादायक ठरतोय, कारण परिसरामध्ये अंदाजे 8 ते 10 बिबटे सतत दिसत असून शेतकऱ्यांच्या पशुधनावर दररोज हल्ले होत आहेत. अशा प्रकारच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना रात्री पाणी देण्यासाठी शेतात जाणं जीवावर बेतणारं ठरत असल्याचं सरपंचांनी निवेदनात सांगितलंय. बिबट्यांच्या वाढत्या हालचालींमुळे आणि शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं शेतीपंपाचा वीज पुरवठा दिवसा करावा, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होणार नाही, अशी विनंती ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आली आहे. मढी बुद्रुकचे सरपंच प्रवीण निंबाळकर, मढी खुर्दचे गोदावरी खोऱ्याचे संचालक सुभाष कचेश्वर आभाळे, अर्जुन नानासाहेब गवळी आणि अशोक पंढरीनाथ गवळी, उत्तम मुरलीधर चव्हाण आणि संतोष गवळी, देरडे गावचे सरपंच योगीराज देशमुख, बाळासाहेब माळी यांसह शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
ग्राहकांचे निवेदन आज स्वीकारले. सदर निवेदनावरती मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवून दिवसा वीज पुरवठा देण्याबाबत मागणी करणार आहे आणि वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार मग आपण दिवसा वीज पुरवठा देण्याची प्रक्रिया करू.
आम्हाला खात्री आहे शासन आणि महावितरण योग्य निर्णय घेईल आणि आमच्या बाजूना आमची विनंती धुडकावून लावणार नाही, ही आम्ही अपेक्षा करतो.
आज आम्ही सर्व बुधवार आज आम्ही मढी बुद्रुक, मढी खुर्द, देरडे कोराळे आणि देरडे चांदवडचे शेतकरी ग्रामस्थ या पोहेगाव उपकेंद्र विद्युत कंपनीच्या उपकेंद्र ऑफिस कार्यालयात जमा झाले. शेतकरी आमच्या चारी गावामध्ये बिबट्याची खूप भयानक परिस्थिती, शेतकऱ्यांमध्ये खूप भयावह वातावरण या बिबट्यामुळे इथं शेतकऱ्यांमध्ये तयार झालं आहे. आता रब्बी हंगाम सुरू झाला आहे, शेतीला रात्रीचं पाणी देण्याचं काम चालू झालं आहे आणि दररोज आता प्रत्येक गावामध्ये आमच्या चार गावांमध्ये दररोज कुठे ना कुठे शेतकऱ्यांना बिबट्याचं दर्शन होत आहे आणि शेतकऱ्याच्या पशुधनावर हल्ला बिबट्या करीत आहे. तरी आमची अभियंता साहेबांना आता आम्ही निवेदन दिलेलंच आहे चारही गावांनी आणि या आपल्या माध्यमातून आम्हाला आमची विनंती आहे का आम्ही आता शेतकऱ्यांना मिळून विनंती आहे का आम्हाला शेतीसाठी दिवसा लाईट द्यावी, म्हणजे जेणेकरून कोणी मनुष्य हानी जे प्राण्यांची हानी तर झाली आहे, पण मनुष्य हानी जीवितहानी होऊ नये आणि कुठे कुठला अनर्थ घडू नये, चुकीची घटना घडू नये. तरी MECBच्या अधिकाऱ्यांना आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या चारी गावच्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे का त्यांनी दिवसा विद्युत पुरवठा करून शेतकऱ्यांना सहकार्य करावे, अशी मी आपल्या माध्यमातून या अधिकाऱ्यांना आणि MECBच्या अधिकाऱ्यांना नम्र चारी गावच्या वतीने नम्र विनंती करतो.
आज या ठिकाणी महावितरणचं उपकेंद्र पोहेगाव या ठिकाणी आम्ही देरडे कोराळे, देरडे चांदवड, मढी खुर्द आणि मढी बुद्रुक या ठिकाणचे सर्व शेतकरी फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलेलो आहे. आणि यानंतरही मागणी केलेल्यानुसार जर दिवसा वीज पुरवठा आम्हाला झाला नाही तर मोठ्या प्रमाणात सगळे गावं इथं येऊन आणि याचा उद्रेक होईल. इतर गावांप्रमाणेच आमच्याकडं पण शासनाने मनुष्यहानी होण्याची वाट पाहू नये आणि आमचा अंत पाहू नये. आमची लहान मुलं, जनावरं हे मोकळ्यात फिरतात, खेळतात आणि या ठिकाणी कुठलीही दुःखद घटना घडू नये अशी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश घोलप, कोपरगाव.